नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडव्यानिमित्त आपण पुरणपोळ्यांचा स्वयंपाक पाहणार आहोत. सर्वप्रथम डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये 2 चमचे तेल, पाव चमचा हळद घालून उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी डाळ 1 ग्लास एवढा घेतलेला आहे. ती स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर उकळत्या पाण्यात टाकायची आहे. तोपर्यंत इकडे मी भजींची तयारी करत आहे. भज्यांसाठी मी लांब बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यात मिरची, लसूण, ओवा आणि मीठ घालून भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. कणिक मळण्यासाठी चवीपुरतं मीठ आणि हळद घालून मऊसर गोळा मळून घेतलेला आहे. कुकरला 6 शिट्ट्या झाल्यानंतर संपूर्ण हवा काढून झाल्यानंतर डाळ शिजले का ते पाहून आमटीसाठी त्यातलं पाणी अलग करायचं आहे. आमच्या इकडे याला येळवणीची आमटी असं म्हणतात आणि आमटीसाठी थोडा घट्टपणा येण्यासाठी यातले 2 चमचे डाळ मी काढून घेतलेली आहे या पाण्यामध्ये. पुरण करण्यासाठी पसरट कढईतच करावं, कारण त्यामुळे हाताला आपल्या जास्त प्रेशर पडत नाही. पाणी काढून घेतलेली डाळ कढईत घातल्यानंतर पूर्ण कोरडी झाल्यानंतर त्याच्यात आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. पुरण छान पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत साईडला गुळवणीची तयारी, कारण पुरणपोळी म्हटलं की गुळवणी ही आलीच. गुळवणीसाठी आपल्या आवश्यकतेनुसार पाणी, उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालून घ्यायचा आहे. पुरणाची चव वाढवण्यासाठी 2 चमचे सौंफ, 9 ते 10 वेलची आणि अर्धा इंच सुंठीचा तुकडा छान भाजून मिक्सरमध्ये त्याची पूड करून घेतलेली आहे, ती या पुरणात टाकायची आहे. पुरण गरम असतानाच या चाळणीच्या मदतीने आपण छान वाटून घ्यायचं आहे हे पुरण. आमटीच्या फोडणीसाठी छोट्या 2 पळ्यात तेल, तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं, लसूण, हळद, हिंग आणि सांगलीचा घाटी मसाला घातल्यानंतर खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. याच्यामध्ये खोबरं, लसूण, भाजलेले तीळ आणि जिरं, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटून घेतलेलं आहे. हे छान भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. यानंतर यात जे आपण डाळीचं पाणी काढलेलं आहे ते टाकून तडका द्यायचा आहे. वरून कोथिंबीर. पुरणपोळ्या लाटतानाचा व्हिडिओ मी शूट करू शकले नाही, कारण की लाटणं आणि भाजणं विथ शूट करणं हे सगळं एकाच व्यक्तीला पॉसिबल नव्हतं. पण तुम्ही जर सॉफ्ट कणिक मळली असेल तर तुमच्या देखील अशा टम्म पोळ्या फुगतील ही खात्री आहे. पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटूच, तोपर्यंत बाय.